श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 10 जुलै वार गुरुवार आणि आज आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी गुरूंची मनोभावे पूजा, सेवा, आराधना, भक्ती केली जाते आणि त्यांचा सन्मान केला जातो. ही गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जात असते आणि यंदा ती 10 जुलै म्हणजेच आज गुरुवारी आलेली आहे. गुरुच्या कृपेमुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते असं म्हटलं जातं. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य विधीने पूजा करून गुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या जीवनात यश आणि प्रगती होत असते. गुरुपौर्णिमा ही व्यास पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महर्षी वेद व्यासांचा जन्म झाला होता. वेद व्यासांनी अनेक वेद आणि पुराणे रचली होती, त्यामुळे त्याला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंची पूजा करून आशीर्वाद घेतात. आपल्या आयुष्यामध्ये गुरुचे स्थान हे देवापेक्षाही वरचे मानले जाते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये असे सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, परंतु गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही आणि म्हणून आपल्यावरती आपल्या गुरूंचं वरद हस्त असणं हे खूप गरजेचं आहे. त्यांना गुरु आहे त्यांनी या दिवशी गुरूंची पूजा आवर्जून करावी. तसेच ज्यांना गुरु नाही त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावं. हे गुरुपद तुम्ही घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन घेऊ शकता. गुरुपद घेण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती खडी साखर ठेवायची आहे, एक पिवळ्या रंगाचं फूल ठेवायचं आहे. नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला गुरूंना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून तुम्हाला गुरुपद देत आहे, माझं गुरुपद स्वीकारा असं मनोमन तुम्हाला प्रार्थना करून हे नारळ तुम्हाला गुरूंना अर्पण करायचं आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे गुरुपद जे आहे तर ते घेऊ शकता. तसेच पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीला आणि चंद्रदेवतेला देखील समर्पित असते आणि म्हणूनच या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा देखील केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील सांगितल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे.
आज गुरुपौर्णिमेला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, यामुळे घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, गरिबी, दुःख, दारिद्र्य ही नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण रात्री 2 वाजेपर्यंत ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी पण चालेल, परंतु तुम्हाला अगदी शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही घरीच असाल तर मग हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजेपासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपण दिवा बत्ती करत असतो, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने लाभ जो आहे तर तो मिळत असतो. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मात खूप विशेष महत्त्व दिलं जातं. जर विशेष तिथीवरती आपण कापुरासोबत काही वस्तू घरामध्ये जाळल्या तर घरातील वातावरण हे सुगंधी राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर तिचा नायनाट होतो. त्याचप्रमाणे घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण जे आहे तर ते आपल्या घरामध्ये येत असतं. धार्मिक मान्यतेनुसार जर आपण घरात कापूर जाळला तर घरातील पितृदोष हा नक्कीच कमी होतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. तसेच गुरुपौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरात केला तर घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, मुलांना नजरबाधा होत असेल तर यासारख्या मुलांच्या समस्या ज्या काही आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. तर आज गुरुपौर्णिमेला ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. कारण बघा, पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतेही शुभ कार्य घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, कलह होत असतील तर हा उपाय तुम्ही आज गुरुपौर्णिमेला आवर्जून करून बघा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा नेहमी लावतो तर तो दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा जो आहे तर तो माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आवर्जून लावायचा आहे. कारण या वेळेला आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून तिला आकर्षित करण्यासाठी आणि तिच्या स्वागतासाठी एक दिवा जो आहे, धूप जो आहे तर तो मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा एखादं तुम्ही ताट घेतलं तरी पण चालेल. तुम्हाला एक मातीची पंती घ्यायचं किंवा कापूर जाळण्याचं भांडं जे आहे तर ते सुद्धा घेऊ शकता, मातीचं भांडं घेऊ शकता आणि तेही तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही प्लेट ठेवली तरी सुद्धा चालेल. त्या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे. त्या तांदूळावरती तुम्हाला अगदी 4-5 भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. आता या भीमसेनी कापुराच्या वड्या तुमच्याकडे जर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालणार आहे, काही हरकत नाही. आता कापूर घेताना तुम्हाला त्या ताटामध्ये साईडला ठेवायचं आहे. फक्त एकच कापुराची वडी तुम्हाला त्या पंतीमध्ये ठेवायची त्या तांदूळावरती. यानंतर तुम्हाला 3 हिरवी वेलची वेलदोडा जो आहे तर तो घ्यायचा आणि 3 अखंड फूल असलेल्या लवंगा ज्या असतात ना तर त्या घ्यायच्या आहे. लवंग घेताना अखंड घ्या, फुटलेली तुटलेली घेऊ नका, फूल असलेली लवंग घ्या आणि हिरवी वेलची तुम्हाला घेऊन त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला त्या तांदूळावरती ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला तो कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरून तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते तूप घालायचं आहे. तूप नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. यानंतर तुम्हाला ते तामण आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर उभं राहून तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. ही आरती करत असताना त्या पंतीमध्ये असणारी एक एक कापुराची वडी तुम्हाला ती संपत आली की परत दुसरी अशी तुम्हाला एक एक करून ठेवायची आहे. असं तुम्हाला एक वरून 5 कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या जाळायचे आहे. आता माता लक्ष्मीची आरती करून झाल्यानंतर तुम्हाला त्या कापुराचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरून घ्यायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये याचा धूर गेला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कापूर आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि हे भांड आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जायचं आहे. तिथे सुद्धा काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर हे भांड उचलून तू परत आपल्या देवघरासमोर आणायचं आहे, देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा ओम गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर ते भांड रात्रभर तसंच तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या पंतीमध्ये असणारे तांदूळ हे एखाद्या छोट्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. पंती ही स्वच्छ करून परत वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, भरपूर दिवसांपासून तुमचं एखादं काम हे रखडलेलं आहे, अडकलेलं आहे, प्रयत्न करूनही ते काम पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला आज गुरुपौर्णिमेला एक लवंग जी असते फूल असलेली, तर ही लवंग शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा लवंग अर्पण केली तर तरी चालेल किंवा घरच्या घरी शिवलिंगावरती ही लवंग अर्पण केली तरी पण चालेल. जर तुम्ही मंदिरामध्ये लवंग अर्पण करणार असाल तर मग जाताना तुम्हाला एक लोटाभर पाणी घेऊन जायचं आहे. एक लोटाभर पाणी अर्पण करा आणि त्यानंतर ही लवंग जी आहे तर तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान देवाधिदेव महादेवाची पूजा करणे अतिशय खूप महत्त्वाचे आहे, कारण या दिवशी देवाधिदेव महादेवाची पूजा करण्याचे मुख्य कारण म्हणजे भगवान शंकर हे अधियोगी, पहिला योगी आणि पहिले गुरु मानले जातात आणि गुरु तत्वाचा आदर करण्यासाठी देवाधिदेव महादेवांची पूजा ही गुरुपौर्णिमेला केली जाते. भगवान शिवशंकरांना अधिगुरु मानले जाते. त्यांनी जगाला ज्ञानाचा आणि योगाचा मार्ग दाखवला आणि गुरु शिष्यांची जी परंपरा आहे तर ती देवाधिदेव महादेवांपासून सुरू झाली होती आणि म्हणून या दिवशी भगवान देवाधिदेव महादेवाची पूजा केल्याने ज्ञान, शांती, मोक्ष मिळत असतो. आपली रखडलेली कामे जी आहे तर ती पूर्ण होत असतात आणि आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल किंवा मुलांना सतत नजरबाधा होत असेल, नजरदोष लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे, बाहेर गेल्यानंतर ती खूप चांगली असते परंतु घरामध्ये आल्यानंतर अचानक ती चिडचिड करू लागते, कोणत्याही गोष्टीवरनं वादविवाद करते किंवा घरामध्ये सतत वादविवाद होतात, तर या दिवशी तुम्हाला 4 अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. ज्याला फूल असतात अशा लवंगा घ्या. हे लवंग तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि यानंतर हे लवंग आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा ओवाळून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ओवाळत आणायचे आहे आणि 7 वेळा ह्या लवंग ओवाळून घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये जो व्यक्ती सतत किरकिर करतो त्या व्यक्तीवरून सुद्धा हे 4 लवंगा ओवाळून घ्यायच्या आणि आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा ओवाळून घ्या आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ओवाळून घ्या 7 वेळा आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. फेकताना कोणत्याही दिशेला फेका, फक्त फेकल्यानंतर मागे फिरून बघू नका. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. स्वामींना नमस्कार करायचा आहे. जर तुम्ही हे लवंग फेकताना मागे वळून पाहिलं किंवा फिरून पाहिलं, कुठे पडलं तर तुम्हाला ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्यासोबत प्रवेश करत असते, म्हणून मागे फिरून बघायचं नाही. तर हा एक उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी आवर्जून करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा आणि कापुरासोबत सांगितल्याप्रमाणे वस्तू आवर्जून जाळा आणि त्याचा अनुभव घेऊन बघा. एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही, चालेल, काही हरकत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साई.